नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स, स्टॉक आणि Commodity मार्केटचं विश्लेषण करणार आहोत. मात्र हे विश्लेषण सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता सोमवारी जे लाईव्ह सेशन होणार आहे त्याविषयी थोडक्यात माहिती सांगतो. सोमवारी आपल्याला माहिती आहे की महिन्याचा शेवटचा जो सोमवार असतो त्या दिवशी निफ्टी मिड कॅप सिलेक्ट ह्या इंडेक्सचं मंथली एक्सपायरी असते, तर त्यामुळे आपण लाईव्ह सेशन ठेवलेलं आहे आणि ते सकाळी नऊ वाजता सुरू होईल. बाकी तुमच्या लक्षात आलंच असेल की नेहमीप्रमाणे आपलं टाइमटेबल असणार आहे आणि ह्याची जी लिंक आहे ती रविवारी आपल्याला संध्याकाळी ग्रुपमध्ये शेअर केली जाईल. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हे सेशन सोमवारी सकाळी नऊ वाजता अटेंड करू शकता. आणि जर काही कारणानं तुम्हाला सोमवारी ते अटेंड करता आलं नाही तर तुम्ही त्याच लिंकवर क्लिक करून कधीही त्यानंतर सेशन झाल्यानंतर कधीही त्याच लिंकवर क्लिक करून त्याचं रेकॉर्डिंग सुद्धा बघू शकता. तर हे झालं लाईव्ह सेशन विषयी. आता आपण पुढे जाऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला डायरेक्टली घेऊन जातोय चार्टवर आणि इथे आपण निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण सोमवारसाठीचं जे विश्लेषण केलंय ते आता मी सांगायला सुरुवात करतो. मात्र त्यापूर्वी वीकली अनालिसिस जे आपण केलेलं आहे निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्समध्ये, तर त्यामध्ये आपण वीकली आणि डेली टाइम फ्रेमवरून निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्सचं विश्लेषण केलं होतं. तो व्हिडिओ ह्यापूर्वीच प्रसिद्ध झालेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर कृपया तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला पुढील आठवड्यात कशा प्रकारे मार्केटमध्ये मुवमेंट होऊ शकते याचं संपूर्ण विश्लेषण आणि ते सुद्धा वेगवेगळ्या टाइम फ्रेमवर लक्षात येऊ शकेल. तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर आत्ता उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये त्याची लिंक तुम्हाला दिसत असेल. तसंच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्याची लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. आता आपण आजच्या विषयाकडे परत येतोय आणि सोमवारसाठी आपण निफ्टीला काय केलंय, तेवीस हजार आठशे पंच्याहत्तर ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आपण घेतलेली आहे. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल तेवीस हजार आठशे घेतलेली आहे. तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की मागच्या काही दिवसांपासून हळूहळू हळू निफ्टीमध्ये आपल्याला ही ट्रेंड लाईन फॉलो होताना दिसते. थोडं थोडं तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला ह्या ज्या टेल्स असतात, शेपट्या असतात, त्या थोड्या थोड्या खाली गेलेल्या दिसत आहेत, पण तरी सुद्धा ही ट्रेंड लाईन फॉलो होऊन आपल्याला किंमत हळूहळू वर जाताना दिसते. मात्र ती वर जाताना सुद्धा वर टिकत नाहीये. तुम्ही जर इथे काळजीपूर्वक बघितलं, मी तुम्हाला काय करतो, आणखीन एक लाईन काढून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. साधारणपणे ही जी लाईन आहे तर ह्या लाईनच्या आसपास तेवीस आठशे पंच्याहत्तरच्या आसपासची ती लाईन आहे, तर त्याच्या आसपास रेझिस्टन्स घेऊन आपल्याला खाली येताना बघायला मिळतंय. फक्त इथे काय झालं होतं, सत्तावीस तारखेला इथे ब्रेकआउट दिला, थोडंसं आपल्याला वरपर्यंत गेलं, तेवीस हजार नऊशे पंचवीस नऊशे पन्नासच्या आसपास पोचल्यानंतर पुन्हा आपण ह्या रेंजमध्ये परत आलेलो आहोत. तर आता हा जो सिमेंट हा जो ट्रायंगल पॅटर्न आपल्याला दिसतोय, ह्या ट्रायंगल पॅटर्न मध्ये आता जागा कमी उरलेली आहे, तर त्यामुळे कदाचित काय होतंय, ब्रेकआउट होईल की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. वरच्या बाजूला एकदा ब्रेकआउट झालं, त्यानंतर आपण खाली आलो, परत वर जायचा प्रयत्न झाला, परत खाली आलो, परत थोडंसं वर येतोय. आता जर खाली असंच जायला सुरुवात झाली, तेवीस हजार आठशेच्या पुन्हा खाली टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, तेवीस आठशेच्या खाली टिकल्यानंतर आणि ही ट्रेंड लाईन ब्रेक केल्यानंतर तेवीस हजार सातशे पन्नास हे आपल्यासाठी पहिलं टार्गेट असू शकतं. तेही जर ब्रेक झालं तर तेवीस हजार सातशे हे आपल्यासाठी दुसरं टार्गेट असू शकतं आणि तेवीस हजार सातशेला थोडासा सपोर्ट घेण्याची शक्यता आहे. तर त्यामुळे सोमवारी कदाचित काय होईल, इथून एक बाउन्स येऊ शकतो आपल्याला. आणि जर पुन्हा खाली जायला लागलं आणि खाली जात असताना तेवीस सातशे पुन्हा ब्रेक झालं तर मग आपल्याला खाली जात असताना तेवीस हजार सहाशे पन्नास हे फायनल टार्गेट येताना दिसू शकतं. अर्थात हे झालं जर फ्लॅट किंवा थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं आणि तेवीस हजार आठशेची लेवल ब्रेक झाली खालच्या बाजूनं तर आपण हे सर्व विश्लेषण केलंय. कदाचित जर तसं झालं आणि तेवीस सातशेला सपोर्ट घेऊन वर जायला लागलं तर परत वर जात असताना काय होऊ शकतं, हे जर खाली नाही आलं आणि वरच जायला लागलं, तेवीस सातशे पन्नासच्याही वर टिकायला लागलं तर मग पुन्हा तेवीस आठशेच्या आसपास येऊ शकतं. ही जी ट्रेंड लाईन आपली गेलेली आहे आणि ही जी इम्पॉर्टंट लेवल आपण घेतलेली आहे, हा एरिया आपल्याला रेझिस्टन्स म्हणून मग काम करू शकतो. तर इथपर्यंत पुन्हा येताना बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे आपल्याला थोडंसं काळजीपूर्वक लक्ष ठेवणं आवश्यक आहे. आता काय होईल, जर समजा फ्लॅट ओपन झालं, गॅप अप ओपन झालं आणि काही कारणानं तेवीस आठशे पंच्याहत्तर ही लेवल वरच्या दिशेनं ब्रेकआउट दिली. आता एक अटेम्प्ट झालेला आहे, बरोबर, तो अटेम्प्ट फेल गेलाय. पुढच्या वेळेला जर पुन्हा अटेम्प्ट झाला तर काय होऊ शकतं, तर मग कदाचित आपल्याला सक्सेस बघायला मिळू शकते आणि चोवीस हजार पर्यंत, म्हणजे फार मोठं टार्गेट मिळणार नाही, पण आपल्याला Intraday एक टार्गेट मिळू शकतं. तेवीस आठशे पंच्याहत्तरच्या वर टिकल्यानंतर तेवीस हजार नऊशे पंचवीस, तेवीस हजार नऊशे पंच्याहत्तर, चोवीस हजार आणि चोवीस हजार पंचवीस म्हणजे ह्या लेवलपर्यंत आपल्याला वर जाताना निफ्टी बघायला मिळू शकतं. आणि मग इथे काय होऊ शकतं, तेवीस नऊशे पंच्याहत्तर कडनं म्हणजे जर समजा तेजी होणार असेल तर इथे जाऊन मग खाली येऊ शकतं, अशी एक शक्यता आहे. कदाचित काय होईल, वरपर्यंत जाईल, चोवीस हजारला जाऊन खाली येऊ शकेल किंवा चोवीस हजार पंचवीसला जाऊन मग खाली येऊ शकेल. तर आता ह्या एरियामध्ये कुठेतरी रेझिस्टन्स घेतला जाऊ शकतो. मी जर इथे फ्लॅट किंवा थोडंसं गॅप अप ओपन होऊन वर जायला लागलं तर नऊ, अ, तेवीस हजार नऊशे पंच्याहत्तरच्या आसपासच मी काय करणार, त्याच्यामध्ये प्रॉफिट बुक करणार, कारण नऊशे पन्नासच्या आसपास हा हाय बनला होता. पुन्हा वर जायला लागलं तर हा हाय नक्की ब्रेक होऊन थोडं तरी का होईना वर जाणार, म्हणजे तेवीस हजार नऊशे पंच्याहत्तरची लेवल आपल्याला येताना बघायला मिळू शकते. तर आणि मग त्यानंतर समजा वरून खाली आलं आणि पुन्हा जर वर जायला लागलं तर मग काय होऊ शकतं, चोवीस हजारची लेवल सुद्धा मग तुटण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. त्यासाठी थोडंसं गॅप अप ओपन व्हायला लागेल आणि पहिल्या प्रयत्नात जसं इथे ओपन झालं आणि वर गेलं मात्र हे टिकलं नाही, असं जर गॅप अप ओपन झालं आणि वरच टिकलं आणि त्यानंतर खाली आलं नाही, प्रॉफिट बुकिंग झाली नाही, तर आपल्याला खूप मोठी प्रॉफिट बुकिंग झाली नाही, थोडीशी खाली येऊन जर वर जायला लागलं असं इथे झालं तर मग चोवीस हजारचं ब्रेकआउट येऊ शकतं. नाहीतर सोमवारी जर तेजी जरी झाली तरी चोवीस हजारचं ब्रेकआउट सहजासहजी येईल असं वाटत नाहीये. तर त्यामुळे आपल्याला थोडं सावध राहणं आवश्यक आहे. तर हे झालं निफ्टीविषयी. आता आपण काय करूया, पुढे जाऊया आणि ज्या इंडेक्समध्ये सोमवारी आपल्याला मंथली एक्सपायरी आहे त्या इंडेक्सचं नाव आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट. तर निफ्टी मिड कॅप सिलेक्ट साठीचं इम्पॉर्टंट लेवल इथे सुद्धा जर तुम्ही बघितलं तर आधी आपण सगळं बघण्याच्या आधी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इथे जर बघितलं तर इथे सुद्धा मागच्या अनेक दिवसांपासून साईडवेज मुवमेंट आपल्याला बघायला मिळते. आणि ह्याचं कारण काय असतं, याचं कारण आता ह्याच्यामधल्या वीकली एक्सपायरी बंद केल्यामुळे आता इथे साईडवेज मुवमेंट व्हायला लागली आहे. तर ऑप्शन सेलरनी हळूहळू त्याचा ताबा घेतलेला आहे. तर त्यामुळे जर आता ह्या लेवलच्या वर टिकायला लागलं म्हणजे तेवीस आठशे पन्नासच्या वर टिकायला लागलं किंवा इथे तेवीस सहाशे पन्नासच्या खाली टिकायला लागलं तरच मोठी मुवमेंट येऊ शकणार आहे, अन्यथा आता आपण बरोबर मधोमध आहोत. तर अशा वेळेला आपल्याला काय होऊ शकतं, साईडवेजच मुवमेंट बघायला मिळू शकते. तर, अ, हे झालं जनरल अनालिसिस. आता आपण इम्पॉर्टंट लेवलनुसार चेक करूया आणि आपलं जी थ्री टार्गेट थिअरी आहे त्यानुसार हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया की कशा प्रकारे आपल्याला, अ, निफ्टी मिड कॅप सिलेक्टचा, अ, हा जो चार्ट आहे हे, अ, दिसतोय. तर इथे जर बघितलं तर तुम्हाला काय दिसतंय बघा, ही तेजी झाली होती, हे सेलिंग झालं, परत ही तेजी झाली, परत सेलिंग होतंय आणि बरोबर ब्रेकआउट लेवलच्या आसपास, म्हणजे तुम्ही जर अगदी व्यवस्थित बघितलं तर ब्रेकआउट लेवलच्या आसपास थांबलेलं आहे. ही जी लेवल आहे ही आहे ते बारा हजार सातशे साठ, बारा हजार सातशे अडुसष्ट ला क्लोजिंग आलेलं आहे. जर काही कारणामुळे बारा हजार सातशे साठ ही लेवल खालच्या बाजूनं ब्रेकडाऊन झाली ओपनिंग नंतर खाली जायला लागलं तर ह्या एम पॅटर्नचा आपल्याला ब्रेकआउट बघायला मिळेल. आणि असं झालं तर काय होऊ शकतं, खाली जात असताना मी इथे पंचवीस पंचवीस पॉईंटचंच टार्गेट ठेवलंय, कदाचित ते पन्नासचं सुद्धा करावं लागेल कारण एक्सपायरी आहे. तर त्यामुळे जर खाली जायला लागलं तर तेवीस हजार सॉरी सतरा हजार सातशे प सतरा हजार सातशे पस्तीस काय होतंय, थोडं निफ्टी बँक निफ्टीचं विश्लेषण केल्यामुळे त्याच लेवल तोंडात येत आहेत. बारा हजार सातशे पस्तीस ही लेवल आपल्याला खाली येताना बघायला मिळू शकते. ती जर लेवल पुन्हा ब्रेक झाली तर आपल्याला बारा हजार सातशे दहा ही लेवल बघायला मिळू शकते आणि तीही ब्रेक झाली तर बारा हजार सहाशे पंच्याऐंशी ही लेवल खाली येऊ शकते. तर ह्या लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. मात्र जर काही कारणानं गॅपअप ओपन झालं, बरोबर, आणि वरच टिकायला लागलं तर काय होईल, तर आपल्याला वर भरपूर वेळ वर जाईपर्यंत म्हणजे बारा हजार आठशे पंचवीस ही लेवल क्रॉस करत नाही तोपर्यंत आपल्याला काही फार मोठी तेजीची संधी राहणार नाही. फ्लॅट किंवा थोडंसं गॅपअप ओपन झालं तर काय होईल, पहिल्यांदा बारा हजार आठशे पंचवीसच्या दिशेनं वाटचाल होईल. कुठे रेजिस्टन्स घेईल सांगता येत नाही, पण एकदा इथून खाली येणार आणि मग पुढच्या अटेम्प्टमध्ये ब्रेक होऊ शकतं. जर फ्लॅट ओपन झालं आणि वर जायला लागलं तर पहिल्या अटेम्प्टमध्येच बारा हजार आठशे पंचवीसची लेवल आहे ही ब्रेक होताना अवघड दिसते. जर खूप गॅप अप ओपन झालं तर ब्रेक होऊ शकते, अन्यथा काय होईल, इथून वर जाईपर्यंतच बाहेरला काय होईल, त्यांना त्यांची बरीचशी ताकद खर्ची पडेल, थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि परत वर जायला लागलं तर फ्रेश बायर ॲड होऊ शकतात आणि मग बारा हजार आठशे पंचवीस ही लेवल वरच्या दिशेनं ब्रेकआउट देऊ शकते. तसं झालं तर बारा हजार आठशे पन्नास, बारा हजार आठशे पंच्याहत्तर आणि बारा हजार नऊशे ह्या लेवल्स आपल्याला टार्गेट म्हणून बघायला मिळू शकतील. ह्याचं जर आपल्याला डेटा अनालिसिस करायचं असेल तर ते सोमवारच्या लाईव्ह सेशनमध्ये केलं जाईल, आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी ते करणार नाहीये. हे झालं निफ्टी मिड कॅप सिलेक्ट विषयी. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचा चार्ट सुद्धा बघूया. तर बँक निफ्टीमध्ये तर खूपच साईडवेज आपल्याला मुवमेंट बघायला मिळतेय आणि ही साईडवेज मुवमेंट तुम्हाला कशी दिसतेय तर तुम्हाला इथे जर बघितलं तर साधारणपणे या लेवलच्या आसपास तुम्हाला एकावन्न हजारच्या आसपास आणि वर बघायला गेलं तर एकावन्न हजार चारशेच्या आसपास आपल्याला हे आहे म्हणजे रेंज दिसतेय. दोनदा अटेम्प्ट झालेत वर, एकदा अटेम्प्ट झाला लगेच खाली इनसाइड कॅन्डल बनवून खाली आलं, दुसऱ्या वेळेला अटेम्प्ट झाला एम पॅटर्न बनवून खाली आलं. तर अशा प्रकारे दिसतंय आणि अजून फार त्या लेवलच्या खाली आलेलं नाही. जर समजा पुन्हा फ्लॅट ओपन होऊन वर व्हायला लागलं तर तिसऱ्या अटेम्प्टमध्ये तरी ब्रेकआउट येण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. मात्र तसं झालं नाही, एकावन्न हजारची लेवल खालच्या बाजूनं म्हणजे त्या दिशेनं वाटचाल झाली तर एकावन्न हजार पर्यंत आपण पुन्हा एकदा खाली येताना किंमत बघायला मिळू शकते. थोडंसं आपण झूम करून घेऊया म्हणजे आपल्याला सर्व लेवल्स व्यवस्थित समजू शकतील. तर इथे मी सर्व लेवल दिसतील अशा पद्धतीनं ऍडजस्ट करतोय. ओके, तर इथे जर बघितलं तर बँक निफ्टीमध्ये आपल्याला काय दिसतंय, एकावन्न हजार तीनशे पंच्याहत्तर ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे, एकावन्न हजार दोनशे पंचवीस ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे. जर आपल्याला इथे फ्लॅट ओपन झालं आणि वर जायला लागलं, एकावन्न हजार तीनशे पंच्याहत्तरची लेवल ब्रेक झाली तर मग काय होऊ शकतं, एकावन्न हजार चारशे पंच्याहत्तर, एकावन्न हजार पाचशे पंच्याहत्तर आणि एकावन्न हजार सहाशे पंच्याहत्तर ही तीन टार्गेट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. जर फ्लॅट ओपन हो झालं किंवा थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं आणि एकावन्न दोनशे पंचवीस ही लेवल खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाली तर मग आपल्याला एकावन्न हजार एकशे पंचवीस, एकावन्न हजार पंचवीस आणि पन्नास हजार नऊशे पंचवीस या लेवल बघायला मिळू शकतात. तर हे झालं इंडेक्स अनालिसिस. इंडेक्सच्या अनालिसिस नंतर आपण थोडंसं पुढे जाणार आहे आणि काही महत्त्वाच्या सूचना तुम्हाला द्यायच्या आहेत. आपल्या सर्वांना आता जे नियमित सदस्य आहेत त्यांना पाठ झालं असेल की ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर आपण शेअर मार्केटची जी माहिती आहे, शेअर मार्केटचं जे शिक्षण आहे हे तीन स्टेपमध्ये देत असतो. पहिला जो पहिली जी स्टेप आहे ज्याच्यामध्ये तुम्ही हा आत्ताचा व्हिडिओ सुद्धा बघताय, तर त्यामध्ये आपण काही फ्री कोर्सेस बनवलेले आहेत. तीन फ्री कोर्सेस आहेत. तर ते फ्री कोर्सेस तुम्हाला जर बघायचे असतील तर तुम्ही काय करू शकता, आपल्या चॅनलवर ते उपलब्ध आहेत. पण जर तुम्हाला त्यांच्या लिंक हव्या असतील तर तुम्ही काय करू शकता, FreeCourse असा दोन शब्दांचा एक मेसेज तयार करा आणि तो व्हॉट्सअपला ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला FreeCourse विषयी सर्व माहिती पाठवली जाईल. त्यानंतर आपली दुसरी जो टप्पा आहे, पहिला टप्पा आहे तो फ्री कोर्सेसचा आहे, ज्यामध्ये डेली अनालिसिस असतं. तीन कोर्सेस तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत आणि लाईव्ह सेशन सुद्धा आपण आता डेली घेण्याचा विचार जानेवारीपासून करतोय. पंधरा जानेवारी नंतर ती लाईव्ह सेशन आपल्याला या फ्री कोर्सेसमध्येच उपलब्ध असणार आहेत. दुसरी जी लेवल आहे त्याच्यामध्ये आपल्याला काय असणार आहे तर त्याला आपण प्रीमियम ग्रुप म्हणतोय. जर तुम्हाला प्रीमियम ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर त्याला कोणतीही फी नाही आहे. तुम्हाला काय करावं लागेल, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण रेफरल लिंक दिलेली आहे, तर त्या रेफरल लिंकद्वारे तुम्ही Upstox, एंजल वन किंवा सॅमको या तीनपैकी कोणत्याही एका ब्रोकरकडे एक DematAccount ओपन करू शकता आणि ते DematAccount जर त्या रेफरल लिंकद्वारे ओपन केलं तर तुम्हाला प्रीमियम ग्रुपची लाईफ टाईम फ्री मेंबरशिप मिळू शकते. लाईफ टाईम फ्री मेंबरशिपचे थोडेच दिवस शिल्लक राहिलेत. ज्यांना कोणाला प्रीमियम ग्रुप जॉईन करायचा असेल तर ते करू शकतात. आता इथून पुढे जानेवारी नंतर आपण जी मेंबरशिप देणार आहोत त्याला मर्यादा असणार आहे, काही वर्षाची मर्यादा असेल किंवा अन्य त्याचे काही नियम अटी असणार आहेत. आत्ता मात्र जे जे अकाउंट ओपन करतील त्या सगळ्यांना, बरं अकाउंट ओपनिंग सुद्धा फ्री आहे. अकाउंट ओपन जर केलं ह्या रेफरल लिंकनं तर तुम्ही प्रीमियम ग्रुपचे सदस्य होऊ शकता. त्यानंतर आपण पुढे जाऊया.
तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल प्रीमियम ग्रुप संदर्भात तर प्रीमियम ग्रुप असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि ह्या नंबरला पाठवून द्या. ह्या नंबरला फक्त व्हॉट्सअप मेसेज स्वीकारले जातात, व्हॉट्सअप कॉल, नॉर्मल कॉल स्वीकारले जात नाहीत. तर त्यामुळे हा नंबर जो आहे हा नंबर तुम्ही जर त्याच्यावर फक्त संपर्क करायचा असेल तर व्हॉट्सअप मेसेजद्वारेच केला पाहिजे. त्यानंतर आपण आता जानेवारी बॅचसाठी प्रवेश चालू केलेला आहे आणि आपला जो सुपरहिट कोर्स आहे, कॉम्बो कोर्स, तर त्याच्यासाठी आपली नवीन बॅच जी आहे ती आता सुरू होती आहे. तर त्या बॅचसाठी आपण थोडंसं फीमध्ये काही डिस्काउंट ठेवलेला आहे. पण त्यापूर्वी आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की सगळे जे जुने सदस्य आहेत, कारण आतापर्यंत कॉम्बो कोर्सला किंवा मनी मशीन कोर्सला किंवा ऑप्शन Trading कोर्सला ज्यांनी ज्यांनी प्रवेश घेतला आहे सगळ्यांना लाईफ टाईम ॲक्सेस दिलेला आहे. तर जुन्या सर्व सदस्यांना ह्या बॅचमध्ये सुद्धा ॲक्सेस मिळणार आहे, कारण आपण ह्या बॅचपासून Syllabus थोडा चेंज करतोय, अनेक नवीन संकल्पना आपण कोर्समध्ये समाविष्ट करतोय. तर त्यामुळे ह्या बॅचचं जे हे आहे ॲक्सेस आहे तो जुन्या सर्व सदस्यांना मिळणारच आहे. नवीन जर कोणाला ॲडमिशन घ्यायची असेल तर तुमच्यासाठी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पाच जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत जर तुम्ही ॲडमिशन घेतलीत तर तुम्हाला दोन हजार चोवीसची जी फी होती म्हणजे ह्या दोन्ही कोर्सची मिळून सात हजार चारशे नव्याण्णव ही जी फी होती ह्याच फीमध्ये तुम्ही प्रवेश घेऊ शकता. मात्र पाच तारखेनंतर जर तुम्ही घेतलात, कारण ही वीस तारखेपासून बॅच चालू होणार आहे, वीस जानेवारीपासून, मात्र तुम्ही फी भरून प्रवेश घेतल्या घेतल्या तुम्हाला काय होणार, ह्याचे जे रेकॉर्डेड व्हिडिओ आहेत ते तुम्हाला लगेच उपलब्ध करून दिले जातात. दुसऱ्या दिवशीपासून त्याचा ॲक्सेस मिळतो. कोर्स जो आहे त्याची लाईव्ह सेशन जी आहेत ती आपल्याला वीस जानेवारीपासून सुरू होणार आहेत. सहा पाच तारखेनंतर जर ॲडमिशन घेतली तर फी नऊ हजार नऊशे नव्याण्णव असणार आहे. तर हे झालं आपल्याला ह्या कोर्सविषयी. जर तुम्हाला ह्या कोर्सचा Syllabus आणि अधिक माहिती जाणून घ्यायची असेल किंवा ॲडमिशन कशी घ्यायची हे समजून घ्यायचं असेल तर तुम्ही काय करू शकता, पेड कोर्स असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करून ह्याच नंबरवर पाठवू शकता. आपले तीन जे कोड आहेत ते लक्षात ठेवा, FreeCourse, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्स, बरोबर. तर हे तीन कोड जर तुम्ही लक्षात ठेवलेत तर हे व्हॉट्सअप मेसेजला पाठवल्यानंतर त्या संदर्भातली माहिती तुम्हाला थोड्याच वेळात पाठवण्यात येईल. तर हे झालं आपल्या Share Market Marathi या प्लॅटफॉर्म विषयीची माहिती. आता आपण पुढे जाऊया आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा आपण टाइम फ्रेम जी आहे ही <clears throat> पंधरा मिनिटावरून डेली न करता वीकली करतोय. थोडंसं आपण वीकली अनालिसिस करायला सुद्धा शिकूया स्टॉकचं. तर त्यासाठी मी काही जे स्टॉक निवडलेले आहेत ते इथे एकत्र केलेले आहेत, तर ते तुम्हाला आता दाखवायला सुरुवात करतो. पहिला जो स्टॉक आहे जो आपण ह्यापूर्वी सुद्धा डेली टाइम फ्रेममध्ये त्याचं विश्लेषण केलं होतं आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला इथे ब्रेकआउटची लेवल सांगितलेली होती आणि ती ब्रेकआउट आपल्याला झालेलं दिसतंय. जर तुम्ही डेली टाइम फ्रेममध्ये जाऊन बघितलं तर तुम्हाला आठवेल की डॉक्टर रेड्डीज हा स्टॉक आपण इथे किंमत आल्यानंतर आणि ही कॅन्डल पुन्हा खाली आली त्यावेळेला सांगितलं होतं की याच्यामध्ये ब्रेकआउट येऊ शकतो आणि तो ब्रेकआउट आलेला आहे. आता आपल्याला टार्गेट काय आहे तर हा झोन जो आहे मी तुम्हाला दाखवतो, हा झोन जो आहे म्हणजे खालच्या बाजूला आपण बघितलं तर एक हजार तीनशे अठ्ठावन्नच्या आसपास तेराशे अठ्ठावन्न आणि वर एक हजार चारशे बावीसच्या आसपास हा झोन जो आहे हा रेझिस्टन्स झोन आहे. तर त्यामुळे इथे काय होऊ शकतं, आणखीन थोडंसं वर जाऊन पुन्हा खाली येऊ शकतं, तर हे अपेक्षित आहे. आणि जर असं खाली आलं आणि त्यानंतर परत वर जायला लागलं आणि एक हजार चारशे बावीसच्या वर टिकायला लागलं तर ह्याच्यामध्ये आपल्याला मल्टी मंथचा ब्रेकआउट येऊ शकतो आणि किंमत आणखीन वर जाताना पंधराशेच्या दिशेनं जाताना बघायला मिळू शकते. तर आपल्याला इथे आपल्या अपेक्षा अपेक्षा कशी आहे की इथून वर जावं, एक हजार चारशे वीस एक हजार चारशे बावीसच्या आसपास आपल्याला हाय बनवावा, तिथून लेवल टेस्ट करायला ब्रेकआउटची खाली यावं आणि इथून परत वर जात असताना आपल्याला ब्रेकआउट द्यावा, अशी आपली अपेक्षा आहे. काय होतंय ते बघावं लागेल, पण आता ह्या स्टॉककडे आपल्याला एक विश्लेषण कसं करायचं असतं त्या दृष्टिकोनातून लक्ष द्यायचंय. तुमच्या लक्षात आलं असेल ब्रेकआउट झालाय, वीकली क्लोजिंग सुद्धा ह्या झोनमध्ये आलंय. आता एक हजार चारशे बावीस जोपर्यंत ब्रेक होत नाही तोपर्यंत आता वरची मोठी टार्गेट्स आपल्याला ठेवता येणार नाहीत. पुढे जाऊया आपण. पुढचा स्टॉक आहे त्याचं नाव आहे R E C limited. R E C लिमिटेडमध्ये काय चित्र दिसतंय ते आपण समजून घ्यायचा प्रयत्न करूया. मी थोडं झूम करतो. वीकली टाइम फ्रेम आहे. तुम्हाला इथे काय लक्षात येईल, इथे एम पॅटर्न बनलेला दिसतोय वीकली टाइम फ्रेम मध्ये, बरोबर. तर ह्या एम पॅटर्न नंतर आपल्याला साधारणपणे हा लो बनला होता चारशे पंच्याहत्तरच्या आसपास. जवळजवळ बघितलं तर आपल्याला टार्गेट मिळालेलं आहे. तर त्यामुळे काय झालं, एक बाउन्स आला. मात्र ही जी लेवल होती पाचशे सदुसष्ट रुपयाच्या आसपासची, ही लेवल रेझिस्टन्स म्हणून काम करते. तर त्यामुळे काय झालं, तिथून पुन्हा सेलिंग आलंय. आता हे जे सेलिंग आलंय त्यानं चारशे शहाण्णव चारशे सत्त्याण्णवच्या आसपास हा जो आपल्याला एक लेवल बनलेली आहे चारशे सत्त्याण्णवच्या आसपास, आपण असं म्हणूया की पाचशेच्या खाली जसं आपल्याला आर ई सी मध्ये हा स्टॉकची किंमत टिकायला लागेल, काय होऊ शकतं, पुन्हा एकदा चारशे पंच्याहत्तरच्या दिशेनं वाटचाल होताना दिसू शकते. अर्थात इथूनच जर ओपन झालं आणि वर जायला लागलं तर मात्र आपल्याला काय होऊ शकतं, रिव्हर्सल सुद्धा बघायला मिळू शकतं. इथे साधारणपणे तुम्ही अशा पद्धतीनं एक ट्रेंड लाईन काढू शकता आणि इथे मग काय होईल, डब्ल्यू पॅटर्न होऊ शकतो. इथे वर गेलं, खाली आलं, परत वर जायला लागलं तर इथे एक डब्ल्यू पॅटर्न तयार होईल आणि तसं झालं तर मग तेजी होऊ शकते. मात्र चारशे शहाण्णव चारशे सत्त्याण्णवच्या खाली टिकायला लागलं तर मात्र पुन्हा चारशे पंच्याहत्तर आणि खाली जात असताना आपल्याला अगदी चारशे पंचवीस ही लेवल सुद्धा येताना दिसू शकते. तर त्यामुळे आर ई सी लिमिटेड या स्टॉकवर लक्ष ठेवणं आवश्यक आहे.
त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे Gas Authority of India Limited अर्थात गेल. गेलमध्ये सुद्धा आपल्याला एम पॅटर्न झालेला दिसतोय, म्हणजे इथून हा हाय बनला, त्यानंतर एक सेलिंग आलं, त्यानंतर हा हाय बनला आणि आता आपल्याला ब्रेकडाऊन झालेलं दिसतंय. ज्या लेवलला ब्रेकडाऊन झालं, खाली आलं, एक टार्गेट दिलं, परत ती लेवल टेस्ट करायला वर गेलं, आता परत खाली येतंय. आता ह्याच्यामध्ये काय झालंय बघा, एक मोठी मुवमेंट मागच्या आठवड्यात झाली होती आणि ह्या आठवड्यात थोडंसं झूम करून दाखवतो आता, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसू शकेल. तर इथे आपल्याला शूटिंग स्टार पॅटर्न तयार झालाय. वीकली टाइम फ्रेम मध्ये शूटिंग स्टार पॅटर्न तयार झालाय. त्यामुळे जर ह्या आठवड्याचा लो पुढच्या आठवड्यात ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, साधारण इथे असणारं एकशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीच्या आसपास असणारं पहिलं टार्गेट आणि मग खाली जायला लागलं तर एकशे ऐंशीच्या आसपास असणारं हे दुसरं टार्गेट येताना या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतं. इनसाइड बार बनलाय, शूटिंग स्टार कॅन्डल आहे, डबल कन्फर्मेशन होऊ शकतं जर लो ब्रेक झाला आणि ही लेवल जर तुटली एकशे नव्वदच्या आसपास असणारी तर मग आणखीन आपल्याला खाली जाताना किंमत बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे Gas Authority of India Limited अर्थात गेल. शेवटचा स्टॉक आपण बघणार आहोत. या स्टॉकचं नाव आहे N M D C. N M D C मध्ये सुद्धा आता आपल्याला जर काळजीपूर्वक बघितलं तर सेम पॅटर्न दिसतोय सगळ्याचा. सेलिंग झालं होतं, त्यानंतर बाउन्स आला, परत सेलिंग झालं, परत बाउन्स आला, परत सेलिंग होतंय. आता इथे सुद्धा एक एम पॅटर्न बनतोय आणि त्याचं ब्रेकआउट नुकतंच दिलेलं आहे, बरोबर. फक्त आपण वाट काय बघतोय, ही अडुसष्ट रुपये तीस पैशाची लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाली तर मग ह्या स्टॉकमध्ये आणखीन सेलिंग होऊ शकतं आणि साधारणपणे हा स्टॉक साठ रुपयाच्या आसपास खाली जाऊ शकतो. तर त्यामुळे आपल्याला ह्याच्यावर सुद्धा लक्ष ठेवणं आवश्यक आहे. मात्र असं झालं नाही आणि गॅपअप ओपन होऊन वर जायला लागलं तर पुन्हा मग ह्या रेंजमध्ये येऊ शकतो आणि खालच्या बाजूला आपल्याला साधारण सत्तर रुपये आणि वरच्या बाजूला ब्याऐंशी रुपये ह्या रेंजमध्ये पुन्हा तो ताटकळत राहू शकतो. तर जर खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाला तरच एक मोठी मुवमेंट होऊ शकते, वर आला तर पुन्हा आपल्याला साईडवेज मुवमेंट बघायला मिळेल. तर हे झालं स्टॉकचं अनालिसिस. आता आपल्याला पुढे जायचं आहे आणि Commodity मार्केटचं विश्लेषण पटापट बघायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी पुन्हा एकदा चार्टवर येतो. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बघायचं आहे तर ते म्हणजे, अ, Commodity मार्केटमध्ये मी गोल्ड ह्या Commodity बद्दल त्याची माहिती सांगतो. आपण काय करूया, हे काढून टाकूया आणि इथे गोल्ड फ्युचर हे M C X वरचं Commodity जी आहे त्याचा चार्ट ओपन करूया. इथे जर तुम्ही बघितलं तर इथे मी थोडंसं तुम्हाला काय करतो, हे काढून टाकूया. ओके, तर डेली टाइम फ्रेमवर नेऊन दाखवतो. डेली टाइम फ्रेमवर जर नेलं आपण तर आपल्याला काय दिसतंय, झूम करूया म्हणजे व्यवस्थित चित्र लक्षात येऊ शकेल. इथे जर बघितलं तर आपल्याला एक मोठी मुवमेंट वरनं खाली आलेली दिसतेय, बरोबर. ही मुवमेंट वरून खाली आली, किंमत इथून बाउन्स झाला आणि आता काय झालंय, आता जर बघितलं तर इथे गुरुवारी आपल्याला काय झालं होतं, वर जाताना बघत दिसत होतं. शुक्रवारी गॅपअप ओपन झालं, वर गेलं, हाय ब्रेक केला, खाली आलं, लो ब्रेक केला. म्हणजे इथे जर तुम्ही बघितलं तर इथे तुम्हाला काय दिसतंय, एनगल्फिंग पॅटर्न तयार झालेला दिसतोय. ओके, एनगल्फिंग पॅटर्न तयार झालाय. तर त्यामुळे शुक्रवारचा जो लो आहे तो जर सोमवारी ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, पुन्हा एकदा सेलिंग होऊ शकतं. खाली येत असताना शहात्तर हजार तीनशे पंचवीसच्या आसपासचं पहिलं टार्गेट आहे, तिथूनही खाली आलं तर शहात्तर हजारच्या आसपासचं दुसरं टार्गेट आहे आणि तिथूनही खाली आलं तर मग पंच्याहत्तर हजार चारशे साठच्या आसपासचं फायनल टार्गेट आहे. अशा पद्धतीनं सोन्याच्या किमती खाली येताना बघायला मिळू शकतात. मात्र हे कधी होऊ शकतं, जर आपल्याला शुक्रवारचा लो खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाला तर. तसं नाही झालं, वर ओपन झालं तर वर जात असताना आपल्याला कोणतं टार्गेट बघायला मिळू शकतं, शहात्तर हजार आठशे पन्नासच्या आसपास असणारं ही लेवल. तीही ब्रेक झाली तर मग फिफ्टी पर्सेंट लेवल जी आहे सत्याहत्तर हजार दोनशे नव्वदच्या आसपास असणारी, तर ते टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतं. तर मी दोन्ही बाजूची टार्गेट सांगतोय. लो ब्रेक झाला तर आपल्याला जास्त कन्फर्मेशन मिळेल आणि हळूहळू किंमत शहात्तर हजारच्या दिशेनं खाली येताना दिसू शकते. हे झालं सोन्याचं गोल्ड फ्युचरचं अनालिसिस, M C X वरचं अर्थात ही किंमत आहे. आपण पुढे जाऊया आणि त्याच्यानंतर आपल्याला क्रूड ऑइल ह्या पुढच्या Commodity चं विश्लेषण करायचं आहे. क्रूड ऑइलमध्ये जर बघितलं तर मागचे अनेक दिवस आपल्याला काय दिसतंय, आता मी मुद्दाम सगळा मोठा चार्ट दाखवत नाही, आपल्याला फिफ्टी पर्सेंटची जी लेवल आहे तर त्याचा आपल्याला रेझिस्टन्स अनेक दिवस घेताना बघायला मिळतंय. पण आता काय झालंय बघा, आता इथे जर तुम्ही बघितलं तर इथे एक हाय बनला, सेलिंग झालं, परत लगेचच वर जायला लागलं, एन पॅटर्नचा ब्रेकआउट येऊ शकतो. सहा हजार बासष्ट रुपयाच्या वर जर आपल्याला क्रूड ऑइलची किंमत टिकायला लागली तर आपल्याला इथनं ब्रेकआउट येईल आणि वर जात असताना सहा हजार एकशे पासष्ट रुपयाचं आपल्याला हे टार्गेट बघायला मिळू शकतं. मात्र तसं झालं नाही, सहा हजार बासष्टच्या वर टिकलंच नाही तर पुन्हा एकदा सेलिंग येऊ शकतं आणि मग काय होऊ शकतं, आपल्याला पुन्हा हे जे टार्गेट आहे पाच हजार नऊशे साठ रुपयाचं तर त्या दिशेनं आपल्याला वाटचाल होऊ शकते आणि मग आपल्याला एम पॅटर्न सुद्धा तयार होताना दिसू शकतो अशा पद्धतीनं जर खाली यायला लागलं तर. अर्थात सध्या दिसतंय त्यानुसार आपल्याला काय वाटतंय, वर जाण्याची शक्यता आहे, कारण अनेक वेळेला आपण ही फिफ्टी पर्सेंटची लेवल ब्रेक करण्याचा, त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यानंतर रेझिस्टन्स फेस होत होता आणि हे प्रयत्न जे झाले हे खूप खालनं झाले होते. बघा इथे, इथून इथे. आताचा प्रयत्न आहे हा फार खालून होत नाहीये, हा जवळून होतोय, त्यामुळे बायरची ताकद पूर्ण संपलेली नसणार. इथून वर नेईपर्यंत बायरची ताकद संपली आणि मग सेलरनी त्या मार्केटवर कंट्रोल घेतलं. इथे पण तसंच झालं. इथे काय झालंय, बायरनी इथून ताकद लावायला सुरुवात केली आहे, त्यामुळे आता ब्रेकआउट येण्याची शक्यता थोडीशी वाढलेली आहे. अर्थात ब्रेकआउट जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तो आला असं समजून कोणताही ट्रेड करायचा नसतो. तर हे झालं आपल्याला Commodity मार्केटचं विश्लेषण. आजचं हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? आज आपण इंडेक्स, स्टॉक आणि Commodity मार्केटचं विश्लेषण केलं. हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमचे काही प्रश्न असतील, काही शंका असतील, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या किंवा बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच लाईक करा आणि बघून झाल्यावर एक छोटीशी का होईना कमेंट अवश्यच करा. आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.